राम नामाचं सामर्थ्य, प्रेमानंद स्वामींची अमृतवाणी. राम नाम म्हणजे केवळ शब्द नाही, तर तोच अंतिम सत्य आहे. या व्हिडिओमधून जाणून घेऊया प्रेमानंद स्वामी काय सांगतात राम भजनाबद्दल. सतत प्रभूंचं ना स्मरण करा, त्यांची उपस्थिती अनुभवा. भगवंताचं स्मरण आणि त्याच्या उपस्थितीची जाणीव हीच गोष्ट आपल्याला परम लक्ष्य आत्मसाक्षात्कार प्राप्त करून देते. जर तुम्ही तीन चार महिने प्रामाणिकपणे नामस्मरण आणि जप केला तर मनाला अशी सवय तयार होते की कामाच्या गडबडीतून थोडीही विश्रांती मिळताच ते आपोआप रामनामाच्या स्मरणाकडे वळते. हेच तर तुमचं खरं आध्यात्मिक भांडवल आहे, स्पिरिच्युअल ॲसेट. मृत्यू समयी स्मरण म्हणजे मोक्ष. भगवद्गीतेत अध्याय आठ श्लोक पाचमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, जो पुरुष देहत्यागा त्यागाच्या वेळी केवळ माझा विचार करतो तो निश्चित माझ्या स्वरूपात विलीन होतो, यात कणभरही शंका नाही. पण मृत्यूसमयी भगवंताचं स्मरण तेव्हाच शक्य होतं जेव्हा संपूर्ण आयुष्यभर त्याचं स्मरण केलं गेलं असेल. रामनामाचे बारा टप्पे, सविस्तर फलश्रुती. एक कोटी जप, शारीरिक व मानसिक व्याधींपासून मुक्ती. जेव्हा एखादा भक्त एक कोटी वेळा रामनामाचा जप करतो तेव्हा त्याच्या जीवनातील अनेक आजार, त्रास, मानसिक चिंता हळूहळू नाहीशा होतात. शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि मन स्थिर होते. हे पहिले पाऊल आहे आत्मशुद्धीचा प्रारंभ. दोन कोटी जप, गरिबी व दरिद्राचा नाश. गरिबी ही केवळ आर्थिक नसून ती मनाची सुद्धा असते. दोन कोटी जप केल्यावर आपल्या जीवनातील आर्थिक स्थैर्य येऊ लागते, नवीन संधी, उत्पन्नाचे मार्ग आणि भाग्याची साथ मिळू लागते. कामधंदा आणि व्यवसायात सुधारणा होते. तीन कोटी जप, सामर्थ्य प्राप्त होणे व परमार्थाचा आरंभ. या टप्प्याला भक्तांमध्ये आंतरिक व बाह्य सामर्थ्य निर्माण होते, आत्मविश्वास वाढतो आणि आपोआप दुसऱ्याच्या सेवेसाठी प्रेरणा निर्माण होते. परमार्थ म्हणजे निस्वार्थ सेवा, जी ईश्वरापर्यंत पोहोचण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. चार कोटी जप हा खरा आनंद प्राप्त करून देतो. हा आनंद इंद्रियांपासून मिळणारा नाही. हा आध्यात्मिक आनंद आहे जो शांत, गहिरा आणि चिरस्थायी असतो. दुःखद प्रसंगातही अंतर्मन आनंदी राहते.
पाच कोटी जप केल्यानंतर ज्ञानाची वाढ होते. आत्मज्ञान व व्यावहारिक ज्ञान दोन्ही प्रकारचं ज्ञान वाढतं. वाचन, चिंतन आणि जीवनातील अनुभव ह्यांना एक वेगळी दृष्टी प्राप्त होते. निर्णय क्षमता सुधारते आणि अनेक चुकीचे मार्ग सोडले जातात. सहा कोटी जप हा शत्रूंपासून संरक्षण देते. सामर्थ्य आणि शुद्ध मन शत्रूंचा प्रभाव निष्फळ ठरवतो. दुष्ट लोक, कट, मत्सर आणि नकारात्मक शक्ती दूर जातात. देवभक्तांवर संकट येतं पण ते टिकत नाही, कारण राम नाम ढाल बनून संरक्षण करते. सात कोटी जप वैवाहिक जीवनात सुखशांती. दाम्पत्य जीवनातील वाद, तणाव, गैरसमज दूर होतात. प्रेम, समजूतदारपणा आणि सुसंवाद वाढतो. रामनामामुळे मनगट मजबूत होते आणि अहंकार लयाला जातो, जो अनेक समस्यांचे मूळ असतो. आठ कोटी जप दीर्घायुष्य आणि कीर्ती प्रदान करते. आयुष्याचे उद्दिष्ट स्पष्ट होते आणि उत्कृष्ट जीवनशैली निर्माण होते. अशा व्यक्तीचा समाजात आदर होतो. त्यांचे कार्य इतरांसाठी प्रेरणा ठरते. चांगल्या कार्यामुळे नाव सर्वत्र पोहोचते आणि त्यात दंभ नसतो तर कृपा असते. नऊ कोटी जप नशिबाची साथ. नऊ कोटी जप केल्यानंतर भाग्यचक्र बदलतं. जिथे अपयश वाटायचं तिथे यश येऊ लागतं. संधींना ओळखण्याची बुद्धी, त्याचा योग्य उपयोग करण्याची क्षमता मिळते. जीवनातील अडथळे कमी होतात. दहा कोटी नामजप राजासमान जीवन. सर्व प्रकारचे वैभव, प्रतिष्ठा आणि प्रभाव निर्माण होतो. पण हे वैभव अहंकार नसलेलं असतं, भक्तीचा गंध असलेलं. अशा व्यक्तीच्या सानिध्यात इतरांनाही शांती वाटते. अकरा कोटी जप जीवनात फक्त लाभच लाभ. या टप्प्यावर जीवन एकदाही मागे वळून पाहावास लागत नाही. प्रत्येक पावलावर सकारात्मक गोष्ट घडते. मानसिक, आर्थिक, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रात जणू ईश्वर आपल्या मागे उभा आहे असं वाटतं. शेवटचं बारा कोटी जप अंतिम मोक्ष. ही अंतिम पायरी. पुनर्जन्माच्या फेऱ्यातून मुक्तता. आत्मा ईश्वराशी एकरूप होतो. हे म्हणजे रामनामाच्या जपाचं सर्वोच्च फल आहे. इथे मी, माझं या भावनांचा लोप होतो आणि शुद्ध प्रेम, शांती आणि प्रकाशाचा अनुभव होतो. पण जर तुम्ही तेरा कोटी जप केला तर तुम्हाला भगवंताचा साक्षात्कार होतो. जर तुम्ही तेरा कोटी वेळा मंत्रजप केला पूर्ण श्रद्धा आणि सातत्याने, तर तुमच्या इष्टदेवतेचे प्रत्यक्ष दर्शन होईल आणि ते या शरीरधारणेतील स्वरूपातच. स्वामी प्रेमानंद सांगतात, हे सध्या चार वर्षातही शक्य आहे, जर श्रद्धा आणि प्रामाणिकपणा असेल तर. जपाच्या गणना काही मार्गदर्शक वेळा. चौदा तास श्रीरामाचा दोन हजार माळा जप शक्य.
सात तास एक लक्ष श्रीराम नाम जप शक्य. तीस मिनिटात दहा हजार श्रीराम नाम जप. अशा पद्धतीने तुम्ही जपाच्या गणना करू शकता. चित्रकूट ध्यान आणि जपासाठी अत्यंत पवित्र स्थान आहे. मंदाकिनी नदीचा गंधर्वमय प्रवाह रामभक्तांसाठी आदर्श स्थळ. तुलसीदासजी म्हणतात की चित्रकूटमध्ये सहा महिन्यात रामनामाचा प्रामाणिक जप केल्यास प्रभू श्रीरामांचे साक्षात दर्शन घडते. दूध आणि फळाहारावर राहून येथे तप करणे अत्यंत फलदायी आहे. काही जण दिवसेंदिवस मंत्रजाप करतात, पण त्यात भाव नसतो. ते केवळ यांत्रिक पद्धतीने जप करतात, त्यामुळे ते परम आनंद, शांतता आणि चैतन्य अनुभवत नाही. म्हणून जप करताना मंत्राचा अर्थ लक्षात ठेवा, भगवंतांच्या गुणांचे चिंतन करा, त्यांची उपस्थिती हृदयात आणि शरीराच्या प्रत्येक पेशीत जाणवा. तेव्हाच तुम्हाला चैतन्य, स्फुरण आणि आनंदमय अनुभव येईल. गंगेच्या काठी दगड मोजण्यात वेळ घालवू नका, थेट डुबकी मारा, हीच अंतिम शिकवण. ज्ञानाच्या शोधात वेळ घालवू नका, स्मरणात, जपात आणि भक्तीत थेट उतरून जा. हेच खरी अनुभूती आणि मुक्ती मिळवण्याचे साधन आहे. रामनाम हा फक्त एक शब्द नाही, तर तो अनुभव आहे, एक प्रकाशाचा प्रवाह आहे, एक जागृतीची लाट आहे. आता तुम्हीही हा जप सुरू करा, भावपूर्ण, अखंड आणि एकाग्रतेने. हेच तुमचं खऱ्या अर्थाने आध्यात्मिक जीवन होईल. रामनाम हा फक्त शब्द नव्हे, तर तो परमार्थ, समाधान आणि मोक्षाचा मार्ग आहे. एकदा जप सुरू करा आणि तुम्हालाच तुमच्या जीवनातील बदल जाणवेल.